गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वादिसाक्ष्यभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि सद्गुरुं तन्नमामि. जयांच्या केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कारुणी आता आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. दृढ माझे मन येथे राखावे बांधून, तुका म्हणे वाचे तुका म्हणे वाचेन आता नको फोटो देऊ फाटे. ओम शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविहारनगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथं. या कुंदेत तुषारधवला या शुभ्रवस्त्रव्रता या विनावरदंडमंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभूतिभिः देवा सा मा पातु सरस्वतीं भगवते निशेष जाड्यपहा निशेष जाड्यपहा. आपण आजच्या भागामध्ये ज्या वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात, बारा आणि बारा, एक शुद्ध पक्षात येते आणि एक वद्य पक्षात येते किंवा कृष्ण पक्षात, शुद्ध आणि कृष्ण पक्ष अशा दोन एकादशी येतात. आणि त्या दोन्ही एकादशीचं आपण महत्त्व, प्रत्येक एकादशीला जे महत्त्व आहे ते महत्त्व आपण बघणार आहेत का ह्या एकादशीला कोणतं महत्त्व आहे, का महत्त्व प्राप्त झालं, ती ते एकादशी एवढी पवित्र का मानली गेली, ती एकादशीचं व्रत केल्याचा काय फायदा होतो आणि साधू संतांचे एकादशीवर काय काय मत आहेत, ही दिन पवित्र दिनी हरिदिन असं का म्हटलं जातं, अशा बऱ्याच काही गोष्टी आहे. तर त्या आपण ह्या आता येईल ही आळंदीची मोठी एकादश, कार्तिकी एकादश, तिला उत्पत्ती एकादश असं नाव आहे. आणि त्या एकादशीची जी कहाणी आहे का त्याच्या मागं काय धारणा होती, भगवान नारायणानं ते एकादश का कशी तयार झाली आणि त्या एकादशीला का वर काय वर दिला आणि तिची उत्पत्ती कशी झाली, ते या प्रत्येक एकादशी मागं एक हे त्याची काहीतरी आख्यायिका आहे आणि ते आख्यायिका आपण प्रत्येक एकादशीची आख्यायिका आपण बघणार आहेत एका एका भागामधून. तर आता जी पहिली एकादशी ती आता ही कार्तिकी एकादशी येईल, तर त्याच्यापासून आपण सुरुवात करीत आहेत. तर साधू संतांनी हे एकादशीला खूपच महत्त्व दिलेलं आहे, कारण जी शुद्ध पक्षामध्ये जी एकादशी येते ती पौर्णिमेला जोडून येते, कारण ती पांडुरंगाची किंवा नारायणाची एकादश म्हणले जाते. आणि दुसरी जी कृष्ण पक्षात किंवा वद्य पक्षात येते तिला ती आमुषाला जोडून येते आणि ती संतांची एकादशी आहे. संत आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेतात, त्याच्यामुळे ते आमुषाला जोडून येतात. आणि जे पौर्णिमेला जोडून आहे ती ईश्वराची, ती नारायणाची, कारण नारायण हा स्वतःच स्वयंप्रकाश आहे, तो स्वयंभू आहे आणि तो चराचरामध्ये व्यापलेला आहे आणि तो प्रा स्वतःच प्रकाशमान आहे. परंतु जीवाला अज्ञानाकडून सज्ञानाकडे नेण्यासाठी, ज्ञानाकडे नेण्यासाठी, अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्यासाठी ह्या संतांच्या एकादशी आहेत आणि त्या त्या संतांच्या हा वाटणीवर गेलेल्या आहेत जी वद्य कृष्ण पक्षातली एकादशी ती. आणि प्रत्येक एकादशीची खास एक महिमा आहे आणि ती एकादश माणसानं का करावी, केल्यानंतर त्याचं काय पुण्य लाभतं, असं सविस्तर चोवीस एकादशीचा महिमा आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला जी येणार आहे आता ही मोठी एकादश ज्ञानेश्वर माऊली संजीवनी समाधी सोहळा ते त्रयोदशीला असतं. त्याच्या अगोदर जी एकादशी ती उत्पत्ती एकादशी. आणि ह्या उत्पत्ती एकादशीची जी आख्यायिका आहे ती थोडक्यामध्ये जी शास्त्रामध्ये जे युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारलं होतं की ह्या एकादशीचा महिमान काय आहे, तर ते भगवान श्रीकृष्णाने सांगितला. आणि तो कसा सांगितला त्याची थोडीशी आपण एक माहिती आपण घेणार आहेत. तर तो असा आहे का, एक ते एक नामदेव महाराजांचा मुलगा नारायण, ह्या नारायण महाराजांनी एक एकादशीबद्दल एक सुंदर असा अभंग लिहिलेला आहे आणि तो अभंग खूप खूप महत्त्वाचा वाटतो एकादशीच्या संदर्भात. आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी, आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी, अनेक नैनोबा साधन आणि आमचा विषय हरिकीर्तन, अनेक नैनोबा साधन आमचा विषय हरिकीर्तन, संत संगती निरंतर प्रेम धन हे भांडार. तिसऱ्या वेळेस सांगितलं संत संगती निरंतर प्रेम धन हे भांडार, विनवी विष्णुदास नारा आणि आमची ऐशी परंपरा. नामदेव महाराज जो मुलगा आहे त्यांनी नारायण महाराज त्यांनी त्यांची एक परंपरा सांगितली आणि एकादशी एकादशी किती महत्त्वाची असं एक सांगितलं का आम्हाला आमचं जे व्रत आहे हे फक्त एकादशी आहे आणि आमचा देव हा केशव आहे, देव केशव तीर्थ तुळशी. आता हा केशव देव म्हणजे कसा आहे आणि केशवालाच का त्याने मान्यता दिली?
आणि इतर आम्हाला कोणत्या साधनाची गरज नाही आहे. आमचा विषय हा सतत निरंतर हरिकीर्तन आहेत आणि संत संगती आम्हाला निरंतर असल्यामुळं तेच आमचं आमच्यासाठी प्रेम प्रेमाचं धन आहेत. याच्यापेक्षा वेगळं आम्हाला भांडाराची गरज नाही. तर हे जे देव केशव तीर्थ तुळशी, केशव केशव म्हणजे काय बरं? केशव हा शब्द कशाबद्दल घेतला? तर आपण जर त्या केशवाचे जर थोडंसं पृथक्करण केलं तर के प्लस शेव, शेव शेव म्हणजे डेड बॉडी, मेलेला माणूस. शेववाहिनी, शेववाहिनी असते ना मुडदे व्हायला, के आणि शेव. जर के नावाची मात्रा जर बाजूला निघाली तर खाली जे शेव राहतं म्हणजे खाली फक्त मुडदा राहतो. म्हणजे के नावाचं जे चैतन्य आहे ते शरीरातून बाहेर पडलं तर त्याला काही किंमत राहत नाही, असं ते शेव आणि के नावाचं चैतन्य म्हणजे केशव. तर असा हा के नावाच्या तत्वाची जर आपल्याला उकल करून घ्यायची असेल तर अशा केशवाला आपल्याला जर भजायचं असेल तर त्याच्यासाठी काही व्रत महिमा, काही त्याची आख्यायिका, त्याच्या मागं काही जी पार्श्वभूमी ती नारायण महाराजांनी खूप सुंदर तिचं निरूपण केलं. आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी अनेक रेणुवा साधन आणि आमचा विषय हरिकीर्तन. म्हणजे एकादशीला खूप त्यांनी महत्त्व दिलं. एकादशी पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि अकरावं मन, हे मन हे ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियाचं मालक आहे तसं पाहायला गेलं तर. आणि हे सगळं त्याच्या ते मन एकरूप होण्यासाठी, मन एकाग्र होण्यासाठी ह्या हे जे व्रत करायचं आहे किंवा या करण्याचा मागं जो उद्देश आहे तर ते मन हेच ईश्वराला व्हायचं आहे. तू मन हे मीच करीन माझ्या भजनीत प्रेमधरी मज नमस्कारी एका ते. माऊलीनं असं जे सांगितलं आहे मनाबद्दल जे खूप उत्तम अशी जे मार्गदर्शन केलेलं आहे ते एवढ्यासाठीच आहेत का मनाला वळण लावण्यासाठी, मनाला निग्रह करण्यासाठी असे काही जे व्रत आपल्याला धरायला जे सांगितलं त्याच्यामध्ये एकादशी हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहेत. तर तो हे व्रत येतं कार्तिक उत आता कार्तिक महिन्यामध्ये जी एकादशी येते त्याचं नाव उत्पत्ती एकादशी. आता ही उत्पत्ती एकादश कशी निर्माण झाली, ही ती या जगामध्ये पवित्र का झाली, ती नारायणाला प्रिय का झाली, याच्यासाठी एक आख्यायिका आलेली आहे. आणि ती आख्यायिका अशी आहे, प्राचीन काळात मूर नावाचा एक राक्षस होता. तो अत्यंत बलाढ्य झाला आणि तो अत्यंत रौद्र व अतिभयंकर होता. त्यांना देवाबरोबर युद्ध केलं आणि सर्व देवांना आणि इंद्राला पण त्या इंद्रपदावरून हाकलून दिलं आणि संपूर्ण देव हे भूतालावर येऊन फिरायला लागलेत आणि त्यांचं त्यांचं पद गेलं आणि त्यांचं त्यांच्यावर वनवन फिरण्याची वेळ आली, म्हणून ते सर्व देव एकत्र झालेत आणि महादेवाकडे गेले आणि महादेवाला विनंती केली का आम्हाला त्या मोर नावाच्या राक्षसाने, महाबलाढ्य राक्षसाने आमची दानाधीन केली आणि आम्हाला भूतालावर पाठवलं, तरी तुम्ही आम्हाला सहाय्य करावे. महादेवाला विनंती केली. पण महादेव म्हणले का तुम्ही आता असं करा, तुम्ही नारायणाकडे जा, जे नारायण क्षीरसागरामध्ये आहेत त्यांच्याकडे जा आणि त्यांना विनंती करा आणि त्या विनंती केल्यानंतर ते तुम्हाला याच्यासाठी निश्चित मदत करतील. म्हणून सर्व देवदिक सर्व श्रीहरी नारायणाकडे गेलेत आणि त्या नारायणाला त्यांनी प्रेमाने आणि मोठ्या प्रार्थना केलीत. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण जगव्यापका जनार्दना आनंदघना विनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळू आजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषनयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका धरत्याक्षती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाया सगुणा निर्गुणा जगज्जनित्या जगजीवना वासुदेव देवकी नंदना बाळरांगना बाळकृष्णा. म्हणजे अशा पद्धतीनं सर्व देवाधिकांनी श्रीहरीची विनंती केली आणि विनंती केल्यानंतर ते नारायण त्यांच्या श्रीहरी त्यांच्यावर प्रसन्न झालेत आणि त्यांनी विचारलं तुमचं येण्याचं कारण काय? तर त्या देवाधिकांनी सर्वांनी सांगितलं का असा असा एक मोर नावाचा राक्षस आहे, तो खूप मातला आणि त्यानं इंद्रपद घेतलं आणि सर्व देवांची हकालपट्टी केली. म्हणून नारायणाने त्यांना वचन दिलं की मी ह्या तुम्हाला ह्या मोर नावाच्या राक्षसाच्या बंदीतून तुम्हाला, त्याच्या छळापासून तुम्हाला सोडवतो. म्हणून मग नारायण तिथून निघाले आणि त्या राक्षसाला आव्हान केलं. आणि राक्षसाला आव्हान केल्यानंतर नारायणाने काय केलं, पुढं जाऊन त्या बद्रिका आश्रमामध्ये गेले आणि तिथे एक सिंहावती सिंहावती नावाची एक गुहा होती आणि त्या गुहामध्ये जाऊन ब झोपले. आणि तिथं झोपल्यानंतर तो राक्षस त्याचा नारायणाचा पाठलाग करीत करीत त्या सिंहावती गुहेमध्ये गेले बद्रिका आश्रमात. आणि तिथं गेल्यानंतर नारायण झोपलेले होते आणि त्या नारायण झोपलेल्या असताना त्या नारायणाच्या शरीरामधून एक दिव्य तेजांश बाहेर आला आणि त्या दिव्य त्यांच्या शरीरातून एक अशी एक कन्याची उत्पत्ती झाली आणि ती उत्पत्ती नावाची कन्या बाहेर आली आणि ती त्या राक्षसासंग लढण्यास सज्ज झाली. आणि त्या कन्येनं राक्षसाला ल लढण्यासाठी आव्हान केलं आणि त्या कन्येनं त्या राक्षसाबरोबर धुरंधर युद्ध केलं आणि त्या राक्षसाला मारून टाकलं.
आणि त्या राक्षसाला मारून टाकल्यानंतर सर्व देवदेकाला आनंद झाला, ते त्यांच्या बंदी बंदिवासातून मुक्त झालेत. आणि तेव्हा नारायण झोपेतून उठले आणि त्यांना विचारलं का हे ह्या राक्षसाचा वध कोणी केला? तेव्हा ती जी उत्पत्ती नावाची कन्या होती ती कन्या नारायणाला शरण गेली आणि म्हणले, मी तुमच्या दिव्य तेजा अंशापासून निर्माण झाले आणि हे जो राक्षसाचा वध केला हा तुमच्या कृपेनेच माझ्याकडून झाला. आता नारायण तिच्यावर खूप प्रसन्न झालेत आणि नारायणाने त्याला विचारलं का तुला काय वर पाहिजे, असा तू ते वर तू मागून घे, मी तुला तो वर द्यायला तयार आहे. तर ती त्या देवीनं असा वर मागितला का असं मा माझ्याकडून माझ्या माझ्याकडून असं काही कार्य होऊ दे, मला असं माझ्या मला अशी एक उपासना माझ्याकडून होऊ दे या सर्व जनसामान्यांची, सर्व भूतालावर लोकांची, का माझे व्रत केल्यानंतर धन धर्म आणि मोक्ष देईल असा वर मला द्या म्हणे का. आणि मग नारायणाने तिला आशीर्वाद दिला का तुला ह्या आजच्या तिथीला उत्पत्ती ह्या एकादशीला तुझं जो व्रत करीन का त्या त्या साधकाला, त्या माणसाला धन धर्म आणि मोक्ष या तिन्ही गोष्टी त्याला मिळतील. आणि असा हा वर नारायणाने त्या एकादशीला दिला आणि त्या एकादशी त्या तिथीला दिला. आणि ती तिथ म्हणजे ती उत्पत्ती एकादश म्हणजे ती कार्तिक कृष्ण पक्षातील जी एकादश आहेत तिला उत्पत्ती एकादश असं म्हणतात. नारायणाला स्वतः असा नारायणाने स्वतःहून त्या कन्येला असा वर दिला आणि तसपासून ही एकादश उत्पत्ती नावा उत्पत्ती एकादश म्हणून संबोधली गेली. असं युधिष्ठिराने धर्मराजाने नारायणा श्रीकृष्णाला प्रश्न विचारला होता, ह्या एकादशीचं महत्त्व काय, असं महत्त्व श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितलं. आणि अशा प्रकारे ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि ह्या ज्या पंधरा एकादशी द्या देवाच्या आणि पंधरा बारा एकादशी हे देवाच्या आणि बारा एकादशी ह्या संतांच्या ह्या वाटणी झालेली आहेत एकादशींची. आणि त्याच्यामध्ये ही कृष्ण पक्षातली जी एकादशी कार्तिक महिन्यातली ही एकादश भगवान पांडुरंगाने माऊलीला दिलेली आहे. ह्या एकादशीच्या दिवशी मी स्वतः तुझ्या तुझ्या तीर्थक्षेत्रामध्ये मी स्वतः हो हजर राहीन. म्हणजे कार्तिकी च्या ह्या उत्पत्ती एकादशीला भगवान पांडुरंग पंढरपुरामध्ये नसताना राहत नसून ते कार्तिकी एकादशीच्या दिवशी आळंदी या तीर्थक्षेत्री राहतात असा वर पांडुरंगाने स्वतः माऊलीला दिला. आणि त्यामुळे ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि ह्या एकादशीच्या व्रतासंबंधी भरपूर संतांचे असे खूप चांगले चांगले अभंग पण आहे का बुवा ही एकादश केल्याने काय होतं, एकादश का करावी, अशा प्रकारे हे उत्पत्ती एकादशीला जसं महत्त्व आहे तसं प्रत्येक एकादशीला महत्त्व आहे. तर एक तुकाराम महाराजांचा अभंग आहे का जयाशी नाही नेम एकादशी व्रत, जाणावे ते प्रेत सिंहलोकी, त्याचे दिवस नित्य काळ लेखित आहे, रागे दात खाय करकरा, जयाच्या द्वारी तुळशी वृंदावन नाही ते स्मशान ग्रह जाना. ज्याच्या घरापुढं तुळशी वृंदावन नाही ते असं स्मशान असं समजा. जया कुळी नाही एकही वैष्णव, ज्यांच्या कुळामध्ये एकही वैष्णव निर्माण झाला नाही का नाही नाही त्याचे बुड भवनदी ताफा, त्याचं घराचं भव भवनदीचा तो त्याचं त्याचं घर बुडेल म्हणजे त्याच्या बुडे भवनदी ताफा. विठोबाचे नाम उच्चारी न उच्चारी ज्याचे तोंड, पांडुरंगाचं जे नाम उच्चारत नाहीत, ज्याच्या तोंडामध्ये कधी विठ्ठल विठ्ठल येत नाहीत, प्रत्यक्ष ते कुंड चारमाकाचे म्हणजे ते चारमाकाचं कुंड आहे असं संबोधलं जाईल. तुका म्हणे ज्याची काष्ट हातपाय कीर्तना नवजाय हरीच्या, हरीच्या कीर्तनाला हरीचे गुणगान जिथं चालू आहेत, जो जो ऐकत नाहीत तर त्यांचे हातपाय नसून ते एक लाकडं आहेत असं संबोधलं जाईल. आणि एकनाथ महाराजांनी पण या एकादशीसाठी खूप असं एक अनन्यसाधारण महत्त्व एकनाथी भागवतामध्ये सांगितलेले आहेत. जो एकादशीचा व्रतधारी मी नित्य नांदे त्याच्या घरी, म्हणजे जो एकादशी व्रत करतो का अशाच्या घरी मी नित्य नांदायला असं पांडुरंगाने ह्या एकनाथ महाराजांच्या करवी सांगितलं का जो एकादशीचा व्रतधारी मी नित्य नांदे त्याच्या घरी, सर्व पर्वकालाच्या शिरी एकादशी खरी पै माझी. जेवढे पर्वकाल या दुनियामध्ये आहे त्याच्यामध्ये एकादशी संपू सर्वात श्रेष्ठ अशी पर्वकाल आहे आणि ती सर श्रेष्ठ आहे. जो एकादशीचा व्रती माझा तो व्रत तीर्थ तपतीर्थाचा राजा, जो एकादशीचा व्रत करतो तो संपूर्ण ती जेवढे जेवढे तीर्थ आहे या दुनियामध्ये तो तीर्थांचा राजा आहे. मज आवडे तो गरुड ध्वजा परिग्रह माझा तो एको, म्हणजे मज आवडे तो गरुड ध्वजा म्हणजे गरुड ध्वजा म्हणजे नारायणाला तो खूप अप्रिय आहे, तो मा आवडतो. अशा प्रकारचे असे अजून बरेच काही अभंग आहेत, ते आपण दर एकादशीचा महिमा सांगताना आख्यायिका सांगताना आपण एक एक अभंग त्याप्रमाणे घेऊ. आणि अशा प्रकारे ह्या उत्पत्ती एकादशीची आख्यायिका थोडक्यात आपल्या पुढं सांगण्याचा प्रयत्न केला, तरी आपण हे श्रवण करावी. जय हरी, जय हरी, जय हरी.